मांग झोपायला 22 लिटर पिळली. मांग झोपायला 22 लिटर पिळल्या. दुसऱ्यांदा 6 दात कारड एकदम टॉपची. मागच्या झोपेला 22 लिटर पिळल्या. दुसऱ्यांदा 6 दात कारड एकदम टॉपची. दोन्ही कुण्या शिल्लक, दोन्ही कुण्या शिल्लक, एकदम टॉपची बोजावाली कारड. 4-5 दिवस बाकी. मागच्या झोपायला 22 लिटर पिळल्या. दुसऱ्यांदा 6 दात कारड एकदम टॉपची, एकदम निर्मळ, एकदम निर्मळ. मांग झोपेला 22 लिटर पिळल्या. दुसऱ्यांदा 6 दात कारड एकदम टॉपची. सड पारुंब्यात एक नंबर असतो. दुसऱ्यांदा कडाच्या कोण्या शिल्लक, दोन्ही कडाच्या कोण्या शिल्लक, दोन्ही कडाच्या कोण्या शिल्लक आहे. एकदम टॉपची, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप आहे. एकदम टॉपचं वस्तू. 4-5 दिवस बाकी. कडाच्या दोन्ही कुण्या शिल्लक, वासराच्या दोन्ही कडाच्या कुण्या शिल्लक आहे. अजून 4-5 दिवस बाकी, अजून 4-5 दिवस बाकी. कारोडीचे एकदम टॉपचं, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप. चार ठिकाण चार पारुंब्या, चार ठिकाण चार पारुंब्या. सड पारुंब्यात एक नंबर वस्तू आहे. एकदम मोठं माप. सड पारुंब्यात एक नंबर वस्तू आहे. जे शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जे असलं त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्म खरेदी करा. धन्यवाद.